नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीमध्ये महायुतीचे विधान परिषद उमेदवार आमदार किशोरजी दराडे यांच्या प्रचार नियोजनाची बैठक SSK hotel Nashik येथे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. यावेळी महायुतीचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीला संबोधित करताना मंत्री भुसे यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. भुसे म्हणाले, विजय निश्चित आहे, मात्र गाफील न राहता प्रत्येक मतदार शिक्षकांपर्यंत पोहोचून मतदानाचा टक्का कसा वाढेल याकडे लक्ष द्यावं. माघार घेतलेल्या अनेक इच्छुकांनी दराडे यांच्यासाठी माघार घेतली आहे. विरोधकांनी नामसाधर्म्य असलेला उमेदवार उभा करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. याचा अर्थ आपल्या उमेदवाराची भीती विरोधकांना आहे. शिक्षकांसाठी सर्वाधिक काम करणारा आमदार म्हणून दराडे यांची ओळख आहे. शिक्षकांच्या प्रत्येक प्रश्नात गांभीर्याने लक्ष दिलं असून प्रत्येकाच्या कामात लक्ष घातल्यामुळे विजय सोपा असल्याचा विश्वास मंत्री भुसे यांनी व्यक्त केला आहे. भुसे पुढे म्हणालेत की प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी आपल्या विभागातील मतदार, नातेवाईक, मित्र यांच्या समवेत चर्चा करून मतदान करून घ्यावं. आमदार दराडे यांनी केलेलं काम मतदारापर्यंत पोहोचवलं तर मतदार नक्कीच आपलं पवित्र दान आपल्याला देतील, असा विश्वास देखील मंत्री भुसे यांनी व्यक्त केलाय. प्रत्येकाने आपले हेवेदावे बाजूला ठेवावेत. महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार दराडे आहेत. त्यांचं नियोजन अतिशय चांगलं आहे. आपण स्वतः उमेदवार आहोत हे समजून कामाला लागण्याच्या सूचना देखील यावेळी करण्यात आल्या. नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीमध्ये महायुतीतर्फे आमदार किशोर दराडे हे उमेदवारी करत असून त्यांच्या प्रचारार्थ आज महायुतीच्या घटक पक्षांची बैठक घेत नियोजन करण्यात आले. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त करत उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार केलाय. यावेळी आमदार देवयानी फरांदे, आमदार सरोज अहिरे, आमदार माणिकराव कोकाटे, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले तसेच माजी खासदार हेमंत गोडसे आदी मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.